ग्रामदैवत काळ भैरवनाथ देवाचा उत्सव, माण तालुका मुळशी, जिल्हा पुणे. गुरुवार दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक चार वाजता महाराष्ट्रातला एक ऐतिहासिक कुस्ती मैदान. या मैदानमध्ये नंबर एकला होणारी कुस्ती पैलवान प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी व दुसरी नंबर एकला होणारी कुस्ती पैलवान सिकंदर शेख रोस्तो महिंद महाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान हर्षद सदगीर महाराष्ट्र केसरी. नंबर दोन ला होणारी कुस्ती पैलवान कालीचरण सोलंकर महाराष्ट्र चॅम्पियन विरुद्ध पैलवान साकेत यादव. नंबर तीन ला होणारी कुस्ती पैलवान रविराज चव्हाण महाराष्ट्र चॅम्पियन विरुद्ध पैलवान सतपाल सोनटके महाराष्ट्र चॅम्पियन. नंबर चार ला होणारी कुस्ती पैलवान प्रसाद सस्ते महाराष्ट्र चॅम्पियन विरुद्ध पैलवान राघो ठोंबरे. नंबर पाच ला होणारी कुस्ती पैलवान बाळू बोडके विरुद्ध पैलवान सागर काळेबाग. स्थळ मुक्काम पोस्ट माण तालुका मुळशी जिल्हा पुणे. दोन्ही सौजन्य कुस्ती निवेदक युवराज केचे, गाराकुले, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.